नमस्कार मंडळी, मी प्रिया तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी तुमच्यासाठी एक एकदम महत्त्वाची किचन टीप घेऊन आलेले आहे. बऱ्याचदा काय होतं, आलं लसूण मिक्सरमधून वाटल्याच्या नंतर त्याच्यामध्ये खराब असा वास घासल्यानंतर सुद्धा राहून जातो किंवा मिक्सर साईडने अशा पद्धतीने लाल किंवा पिवळसर पडलेलं असतं, ते साधं घासून सुद्धा निघत नाही. तर अशा वेळेस ते कसं स्वच्छ करायचं हे आज मी तुम्हाला दाखवणार आहे. त्यासाठी या ठिकाणी आपल्याला लिंबू घ्यायचा आहे. अर्धा लिंबू, तुमच्याकडे जर वाळलेला लिंबू असेल, खराब झालेला असेल तो सुद्धा या ठिकाणी चाललेला चालणार आहे, परंतु त्याला थोडाफार रस असायला हवा. तर लिंबू कात्रीच्या साहाय्याने आपल्याला अशा पद्धतीने मिक्सरच्या भांड्यात हा कापून टाकायचा आहे. त्यानंतरच आपण त्याच्यावर घेणार आहोत हे काही गोळ्याचे रॅपर असतात, म्हणजे गोळ्या आपण घेतल्याच्या नंतर जे काही त्याचं खराब झालं पेपर असतो, म्हणजे जो शिल्लक राहिलेला पेपर असतो, गोळ्याचे रॅपर्स असतात, ते कात्रीच्या साहाय्याने आपल्याला हे रॅपर संपूर्ण ह्याच्यामध्ये कट करून टाकायचे आहेत. तर तुमच्याकडे जेवढे रॅपर असतील तेवढे तुम्ही याच्यामध्ये टाका. गोळ्या तर आपण घरात घेतच असतो, त्यानंतर हे रॅपर आपण फेकून देत असतो. तर त्याचा हा उपयोग तुम्हाला कसा वाटला कमेंटमधून कळवा. सोबतच तुम्ही माझा हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा कुठल्या शहरातून बघत आहात ते सुद्धा मला कमेंट करून कळवायला विसरू नका, म्हणजे मला सुद्धा कळेल की आपले व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचत आहेत. तर रॅपरचे अशा पद्धतीने छोटे छोटे तुकडे करून मी ह्याच्यामध्ये टाकलेले आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये घालायचे आहे दोन चमचा मीठ. खा नॉर्मल आपण जे काही खाण्यात मीठ वापरतो तेच मीठ आहे. जर तुमच्याकडे जाडं मीठ असेल ते सुद्धा चालणार आहे. आता गरजेप्रमाणे एक ते दोन चमचे यात पाणी टाकायचं आणि मिक्सरचं भांडं आता मिक्सरला आपल्याला फिरवून घ्यायचं आहे दोनदा ते तीनदा. हे आपल्याला असंच फिरवून घ्यायचं. त्यानंतर आपल्याला ते धुवून घ्यायचं आहे. धुतल्याच्या नंतर बघा भांडं आणि झाकण दोन्हीसुद्धा चकाचक झाले, पिवळे डाग याचे पूर्णतः निघून गेलेले आहेत आणि जो काही भांड्याला खराब वास होता तो सुद्धा गेलेला आहे. तर तुम्हाला आजचा माझा हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून कळवायला विसरू नका. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा.